सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय आहे कोल्ड्रिंक्सचे म्हणजे शीतपेयांचे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम. आजकाल भारतात सगळीकडे कोल्ड्रिंक्स सर्रास पाहायला मिळतात. अगदी कॉलेजच्या कॅन्टीन पासून ऑफिसच्या पार्ट्यांपर्यंत आणि लग्न समारंभात देखील सर्रास सर्व पाहुणे कोल्ड्रिंक्स सेवन करताना दिसून येतात. लहान मुले देखील अगदी आवडीने कोल्ड्रिंक्स पिताना आपल्याला दिसतात. पाहताना वाईट वाटतं, परंतु पालक त्यांना कोल्ड्रिंक्स घेऊन देत आहेत ही अगदी दुर्दैवाची बाब. तर याच कोल्ड्रिंक्समध्ये नक्की काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मध्यंतरी असं ऐकण्यात आलं की कोल्ड्रिंक्सची तुलना ही टॉयलेट क्लीनर्सशी होत आहे. आता आपण पाहूयात की कोल्ड्रिंक्समध्ये आणि टॉयलेट क्लीनरमध्ये नक्की समान घटक कोणते आहेत. तर कोल्ड्रिंक्समध्ये असणारं सायट्रिक ॲसिड, ॲस्कॉर्बिक ॲसिड हे टॉयलेट क्लीनरमध्ये देखील आहे. व्हिनेगार हा घटक म्हणजेच ॲसिटिक ॲसिड हा घटक दोन्हीमध्ये समान आहे, परंतु टॉयलेट क्लीनर्समध्ये वापरले जाणारे ॲसिड हे स्ट्रॉंग ॲसिड्स आहेत, तर कोल्ड्रिंकमध्ये वापरले जाणारे ॲसिड हे त्या मानाने वीक ॲसिड्स आहेत. मग तुम्ही आता म्हणाल की टॉयलेट क्लीनर आणि जर कोल्ड्रिंक्स समान नाहीत तर मग कोल्ड्रिंक पिलेलं चांगलं आहे का, किंवा कोल्ड्रिंक्स आरोग्यासाठी चांगले आहेत का? तर अजिबात नाही. कोल्ड्रिंक्स आणि टॉयलेट क्लीनर याची जरी तुलना होऊ शकत नसली तरी कोल्ड्रिंक आरोग्यासाठी घातकच आहेत. कोल्ड्रिंक्समध्ये पेस्टिसाइडचे काही प्रमाणात अंश आढळल्याचे काही बातम्या देखील मध्ये कानावर आल्या होत्या. त्यात कितपत तथ्य आहे या बाबतीत अजून आपल्याला माहीत नाही, त्यामुळे आपण ती शक्यता गृहीत धरून चालूयात. एखादी कोल्ड्रिंक्सची बाटली हातात घ्या आणि त्याचं कंपोजिशन, त्यातले घटक पदार्थ कोणते आहेत ते वाचायचं ठरवलं तर त्यावर लिहिलं असेल की कोल्ड्रिंक्सच्या एका बॉटलच्या 100 ml म्हणजे 100 ml मध्ये जवळजवळ 55 कॅलरी आहेत आणि 600 ml ची एक बॉटल जर आपण पित असू तर जवळजवळ 350 कॅलरीज आपल्या पोटात जाणार आहेत. आणि या 350 कॅलरीज म्हणजे आपल्या 2 चपात्या भात एवढ्या जेवणा एवढ्या, म्हणजे दुपारचा आपला लंच असेल एवढ्या त्या कॅलरीज होतात. 350 कॅलरीज मध्ये आपलं एक जेवण होऊ शकतं. तर तुम्ही म्हणाल त्यात काय विशेष, 350 कॅलरीज असल्या म्हणून काय झालं? तर असं होत नाही की आपण कोल्ड्रिंक पिलो आहे म्हणजे आपण जेवणार नाही, तर जेवण करून या जादाच्या 350 कॅलरीज आपण कन्झ्युम करत आहोत, म्हणजे हे कॅलरीजचा हिशोब फार पुढे जातो. आणि शिवाय या कॅलरीज एम्प्टी कॅलरीज आहेत, याच्यामध्ये कार्बोहायड्रेट, फॅट्स किंवा कुठल्याही प्रकारचे प्रोटीन्स किंवा मिनरल्स, फायबर्स असे कुठलेही घटक कोल्ड्रिंक्समध्ये नाही. त्यामुळे या कॅलरीजला एम्प्टी कॅलरीज असं म्हटलं जातं, ज्याचा शरीराला कोणत्याही प्रकारचा उपयोग होत नाही. आणि या कोल्ड्रिंक्समध्ये शुगर भरमसाठ प्रमाणात टाकलेली आहे. तुम्ही जर त्या बॉटलवर पाहिलं तर जवळजवळ 82 ते 83 ग्रॅम शुगर ही एका कोल्ड्रिंकच्या 600 mlच्या बॉटलमध्ये टाकलेली आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि तेवढी साखर जर तुम्ही घेऊन खायचं म्हटलं तर ते तुम्हाला शक्य होणार नाही, परंतु कोल्ड्रिंक सोबत तेवढी शुगर न कळत आपल्या पोटात जात आहे आणि हे आरोग्यासाठी अगदी घातक आहे. तुम्ही विचाराल मग किती शुगर आपल्या शरीराला दररोज आवश्यक आहे? तर खरं सांगायचं तर शरीराला साखरेची काहीही आवश्यकता नाही. 0, 0 इतकी आवश्यकता आपल्या शरीराला साखरेची आहे. मग पुढचा प्रश्न येतो, आवश्यकता नाही परंतु किती प्रमाणात साखर शरीर सहन करू शकते, टॉलरेट करू शकते? तर 30 ग्रॅम ते 25 ते 30 ग्रॅम इतकी साखर दररोज एक निरोगी हेल्दी असलेलं शरीर टॉलरेट करू शकतं. आणि त्याच्या 5 पट 4 पट अधिक शुगर 600 mlच्या एका थंड पेयाच्या, शीतपेयाच्या कोल्ड्रिंकच्या बॉटलमध्ये आहे. म्हणजे त्याच्या 4 पट साखर जेवढी आपली बॉडी सहन करू शकते त्याच्या 4 पट शुगर आपण त्या एका बॉटलमधून सहज आपल्या घेत आहोत. तर हे आरोग्यासाठी अगदी धोकादायक. बाहेरच्या देशांमध्ये या शुगर ओव्हरडोसवरून आधीच कोल्ड्रिंक्सवर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली, मोठ्या प्रमाणात ऑब्जेक्शन घेण्यात आले. काही मंडळींनी तर न्यायालयात धाव घेतली आणि त्यामुळे या कोल्ड्रिंक्स कंपन्यांनी घाबरून डाएट कोक हा एक नवीन प्रकार बाजारात आणला. डाएट कोकमध्ये असं सांगितलं जातं की झिरो शुगर आणि झिरो कॅलरीज आहेत, परंतु या झिरो कॅलरीज आणि झिरो शुगर म्हणणाऱ्या कंपन्यांनी याच्यामध्ये आर्टिफिशियल स्वीटनर म्हणून ॲस्पार्टिन नावाचा घटक ॲड केलेला आहे आणि हा ॲस्पार्टिन कॅन्सर होण्यासाठी कारणीभूत ठरत आहे हे एका रिसर्चमधून समोर आलेलं आहे. त्यामुळे डाएट पेप्सी, डाएट कोक हे देखील आपल्या आरोग्यासाठी घातकच आहेत, कारण त्यामध्ये असलेल्या ॲस्पार्टिन म्हणजेच आर्टिफिशियल स्वीटनर या घटकामुळे. थोडा विचार करा, कोको कोला आणि पेप्सी हे शीतपेय ब्राऊन कलरचे म्हणजे तपकिरी रंगाचे असतात. तर हा तपकिरी रंग त्यांना कशामुळे मिळत असेल? तर याच्यामध्ये ॲड केलेल्या कॅरमलमुळे. तर कॅरमल म्हणजे काय? तर साखरेला उष्णता देऊन त्याचं कॅरमलमध्ये रूपांतर केलं जातं. म्हणजे साखर जाळून त्यापासून जो घटक बनतो त्याला कॅरमल असं म्हटलं जातं आणि ते कॅरमल या कोल्ड्रिंक्समध्ये मिसळलं जातं आणि त्यामुळे त्याला एक स्पेसिफिक ब्राऊन कलर प्राप्त होतो. आता हे कॅरमल देखील कॅन्सर कॉझिंग एजंट असल्याचं रिसर्चमध्ये समोर आलं आहे. कुठलाही पदार्थ जळलेला, करपलेला असेल तर तो खाऊ नये हे आयुर्वेदानुसार पूर्वीच सांगितलेलं आहे. अति जळालेला आणि अति करपलेला पदार्थ हा अति कार्बनमुळे कार्सिनोजेनिक म्हणजेच कॅन्सर कॉझिंग असू शकतो. त्यामुळे कॅरमल खाणं हे आरोग्यासाठी धोकादायक समजलं जातं आणि अनेक युरोपियन कंट्रीज, कॅलिफोर्नियासारख्या कंट्रीजमध्ये यावर बॅन घातलेला आहे. परंतु भारतात अद्यापपर्यंत कोणाला हे काहीच माहिती नसल्यामुळे लोक बिनधास्तपणे पेप्सी, कोको कोला घेत आहेत. चला ठीक आहे, पेप्सी, कोको कोला पिणारे लोक म्हणतील असं आहे तर मग मिरिंडा आणि फॅन्टा हे तर पिऊ शकतो, याला ब्राऊन कलर नाहीये, परंतु त्याच्यामध्ये एक प्रकारचा सिंथेटिक कलर ऍड केलेला आहे आणि प्रिझर्वेटिव्ह म्हणून हा सिंथेटिक कलर देखील कशासाठी कारणीभूत ठरतो, तर हा सिंथेटिक कलर हायपर ऍक्टिव्हिटीसाठी, लहान मुलांमध्ये आढळून येणारे हायपर ऍक्टिव्हिटी सिंड्रोम हा मिरिंडा आणि फॅन्टा मध्ये असलेल्या सिंथेटिक कलर्समुळे होतं हे आता लक्षात आलं आहे. त्यामुळे हे आर्टिफिशियल कलर, सिंथेटिक कलर हे देखील शरीरासाठी धोकादायकच आहेत. बाहेरच्या अनेक युरोपियन कंट्रीजमध्ये कोर्ट केस या विषयावर चालू आहेत आणि या कंपन्यांवर अनेक ग्राहकांनी दावा देखील दाखल केला आहे. यावर भारतात मात्र अद्यापपर्यंत कोणतीही ऍक्शन होताना दिसत नाही, याचंच वाईट वाटतं. कोल्ड्रिंक्समध्ये रिसर्च केला असता मध्ये बेन्झीन नावाचा घटक आढळून आला. बेन्झीन म्हणजे असा घटक की जो पेट्रोलियम पदार्थ, तेल जाळल्यावर बाहेर येतो, गाडीच्या इंजिन मधून जो पदार्थ बाहेर निघतो तो म्हणजे बेन्झीन. आणि हे बेन्झीन आरोग्यासाठी घातकच आहे. आणि हे बेन्झीन कोल्ड्रिंक्समध्ये कुठून आढळलं याचा आणखी पाठपुरावा केला असता असं लक्षात आलं, कोल्ड्रिंक्समध्ये वापरलं गेलेलं सोडियम बेन्झोएट नावाचं जे प्रिझर्वेटिव्ह आहे की जे त्या कोल्ड्रिंक्स भरपूर दिवस टिकावेत म्हणून वापरलं जातं, असंच हे सोडियम बेन्झोएट हे प्रिझर्वेटिव्ह जॅम, जेली यांमध्ये देखील वापरलं जातं. या प्रिझर्वेटिव्हमुळे आपल्याला असं दिसतं की त्यामध्ये बेन्झीनचे काही प्रमाणात अंश आढळून आले आहेत आणि हे बेन्झीन देखील कार्सिनोजेनिक, आरोग्यासाठी घातक असंच आहे. त्यामुळे फॉरेन कंट्रीजमध्ये सोडियम बेन्झोएट किंवा बेन्झीन यावर देखील बंदी घालण्यात आली आहे. कोल्ड्रिंक्समध्ये फॉस्फोरिक ऍसिड हे देखील आढळून येतं. फॉस्फोरिक ऍसिड हे कुठल्याही गोड पदार्थाला कुठल्याही बॅक्टेरियापासून किंवा कुठल्याही कॉन्टॅमिनेशन पासून, मॅगट्सचा त्याच्यावर अटॅक होण्यापासून वाचवतं. तर हे कोल्ड्रिंक्समध्ये देखील हा घटक आढळतो आणि कोल्ड्रिंक्समध्ये असलेल्या फॉस्फोरिक ऍसिडमुळे दात खराब होतात, दात किडतात. त्यामुळे लहान मुलांनी कोल्ड्रिंक्स पिणं हे त्यांच्या दातासाठी अगदी धोकादायक आहे. त्यामुळे कोल्ड्रिंक्स लहान मुलांना शक्यतो देऊ नये. आणि हे कोल्ड्रिंक्स अति प्रमाणात घेतल्याने, अति प्रमाणात साखर शरीरामध्ये वाढल्यामुळे शरीराला अनेक दुष्परिणामांना सामोरं जावं लागतं, जसं की type 2 diabetes, liver dysfunction, kidney dysfunction, ageing of skin, liver काम करत नसल्यामुळे लिव्हर सिरोसिस होणं किंवा सगळ्यात शेवटी म्हणजे ओबेसिटी हा जो जगातला आणि भारतातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तो देखील कोल्ड्रिंक्समुळे उद्भवतो. साखर कन्झ्युम करणं हे एक प्रकारे ड्रग्सचं व्यसन लागण्यासारखं आहे, कारण साखर किंवा सारखं गोड खाणाऱ्या व्यक्तीला कंटिन्युअसली सतत सतत गोड खाण्याची सवय लागून जाते. त्यांना गोड खाल्ल्याशिवाय करमत नाही. त्यामुळे साखरेच्या व्यसनाची आणि कोकेनच्या व्यसनाची तुलना केलेली आहे. त्यामुळे साखरेचं शरीरातील प्रमाण, आपल्या खाण्यातील प्रमाण अगदी कमी असेल याकडे लक्ष द्या. कोल्ड्रिंक्सचं प्रमाण आपल्या आहारातून, आपल्या दररोजच्या जीवनातून अगदी वर्ज्य करा. कोल्ड्रिंक्स हे आरोग्यासाठी अगदी घातक आहेत हे लक्षात ठेवा. आणि घरी आलेल्या पाहुण्यांना कधीच कोल्ड्रिंक्स ऑफर करू नका किंवा कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात कोल्ड्रिंक्स पाहुण्यांसाठी ठेवू नका. कोल्ड्रिंक्स लहान मुलांना देऊ नका. आपल्या आरोग्याची काळजी घ्या, हेल्दी राहा. असेच आरोग्यपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.